नमस्कार मंडळी, माय महानगर Manini पुन्हा एकदा तुमचं खूप स्वागत. खरं तर महापरिनिर्वाण दिनाची तयारी आपल्याला दिसते. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन आहे आणि याच निमित्ताने आपण बघितलं तर या प्रकारचा इकडे भीमसैनिकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि हीच गर्दी पाहता या लोकांच्या मनातील भावना असतील, बरेच जे संघर्ष कथा आहेत किंवा गाणी आहेत ती सगळीच आज आपण बघणार आहोत. पण Maniniवर विशेष महिलांचं कव्हरेज केलेलं आहे ते सुद्धा पाहायला विसरू नका. आणि हे कव्हरेज जे आहे महिलांचं विशेष कव्हरेज माय महानगर Maniniवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे, जे की आम्ही आता दोन तीन व्हिडिओज आमच्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतीलच, पण सोबतच इथून पुढचे सुद्धा व्हिडिओज आम्ही बघणार आहोतच. आता आपण बघूयात live मध्ये की जो जनसमुदाय तुम्ही इकडे बघताय आतमध्ये आता आपण जाणार आहोत आणि ही जी गर्दी आहे यामधील लोकांच्या ज्या भावना आहेत या सुद्धा कॅप्चर करणार आहोत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना chaitya bhumi या ठिकाणी अभिवादन करण्याकरता उभारण्यात आलेली अभिवादन रांग ही chaitya bhumi येथून सुरू होऊन अनुयायांच्या संख्येनुसार बबन प्रभू चौक, श्री सिद्धिविनायक मंदिर व तेथून पुढे सातमीनार, वरळी नाका येथेपर्यंत जाते.
चला, तुम्ही जेव्हा आतमध्ये येता तेव्हा तुम्हाला दिसेल की लोकांची जी सुरक्षा आहे याच्यासाठी इकडे सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत. पोलिसांची फौज सुद्धा तैनात करण्यात आलेली आहे.
सदर अभिवादन रांगेमध्ये सामील होण्याकरता खालील मार्ग आहे.
त्यासोबतच बॅनर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. पण जर तुम्ही बघितला की shivaji park दरवेळी आपण बघतो की मातीमुळे कधी कधी धुळा उडतो, काही होतं, पण आता बघितलं तर हिरवे मॅट्स आहेत ते सुद्धा बघूयात.
मार्ग क्रमांक एक, माटुंगा रोड रेल्वे स्टेशन येथून येणाऱ्या अनुयायांकरता माटुंगा रोड स्टेशन, छत्रपती बापट रोड, बाल रवींद्र नाट्यगृह, सायकल
ज्या पद्धतीने इकडे सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत ते बघू शकतो आपण. इकडे लाईन पण तुम्हाला लोकांची दिसेल. आज पाच तारीख असल्यामुळे बऱ्यापैकी लोक जर आपण बघितली तर आलेली आहेत, पण उद्या सर्वात जास्त गर्दी इकडे आपल्याला पाहायला मिळते. पूर्ण देशभरातून त्याचबरोबर राज्यभरातून लोक आपल्याला इकडे येताना दिसतात आणि म्हणूनच कदाचित आपण बघितलं तर या पद्धतीची हे स्वच्छता म्हणा किंवा ज्या पद्धतीने इकडे आता स्वच्छता चालू आहे तुम्ही बघू शकताय की स्वच्छता पूर्णतः राखली जाते, कारण
अशोक घाटे, अशोक घाटे छत्रपती संभाजीनगर येथून आलेले अशोक घाटे आपले नातेवाईक येथे वॉच टॉवर पाशी आपली वाट बघत आहेत.
कारण खाणं पिणं इथं होत असल्यामुळं काही प्लेट्स असतील, बॉटल्स असतील प्लास्टिकच्या त्या असतात आणि म्हणूनच कदाचित ही स्वच्छता पाळल्यामुळे लोकांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहील.
अशोक घाटे, अशोक घाटे छत्रपती संभाजीनगर येथून आलेले अशोक घाटे आपले नातेवाईक येथे वॉच टॉवर पाशी आपली वाट पाहत आहेत.
प्रत्येक ठिकाणून लोक येतात. आता ही भली मोठी रांग आपल्याला इकडे दिसते, एकदा तुम्ही नजर टाकू शकता.
आपण आवाजाच्या दिशेने यायचं आहे.
ही भली मोठी रांग आपल्याला इकडे दिसते, कारण इकडे भोजनदान चालू असतं. वेगवेगळ्या पक्षाचं वेगवेगळ्या संघटनातून भोजनदान होतं आणि म्हणूनच लांबून आलेले जे लोक आहेत म्हणजे रात्रीचा प्रवास त्यांनी सुरू केलेला असतो आणि हा रात्रीचा प्रवास पूर्ण करून सकाळी ते मुंबईत येतात. आणि तुम्ही सभोवताली जर नजर फिरवली आता सायंकाळ असल्यामुळे इकडे सूर्यास्ताचं पूर्ण रूप आहे आणि या पद्धतीने तिकडे मूर्ती सुद्धा आपल्याला दिसतीये बुद्धांची.
अशोक घाटे, अशोक घाटे छत्रपती संभाजीनगर येथून आलेले अशोक घाटे आपले नातेवाईक येथे वॉच टॉवर पाशी तुमची वाट पाहत आहेत.
तिकडे सुद्धा आता डेकोरेशनचं हे सगळं काम चालू आहे. तिकडे आपल्याला ताई सुद्धा बसलेले दिसतात. आपण जरा महिलांच्या जवळ जाऊन विचारूया की कशा पद्धतीने त्या प्रवास करत. ताई, कधी आलाय तुम्ही मुंबईत?
मी
बाई कालपासून आलो बा.
आ, कसं वाटतंय? कुठून आलायत?
मराठेडू.
अ, कसं वाटतंय एवढं सगळ्या लोकांचा समुदाय पाहिल्यानंतर? दरवर्षी येता?
हा.
दरवर्षी छान वाटतं.
छान वाटलं.
अ, जेवण वगैरे झालं तुमचं?
हा, झालं.
इकडे पण ताई आहेत. किती वर्ष झालं ताई येताय तुम्ही? दोन वर्ष झालं. अ, या वर्षी काय नवीन ठरवलंय, काय बघायचंय मुंबईत?
पायात आहे.
आपण बघितलं तर अ, काकी आता आलेल्या आहेत, पण सोबत अनेक महिला आहेत. पूर्ण एकदा हा नजारा तुम्ही बघा, त्यानंतर आपण आतमध्ये जाऊयात. आतमध्ये सुद्धा विशेष गोष्टी पाहायला मिळणार आहेत. निरीक्षण मनोरा इकडे आपल्याला दिसतोय, जेणेकरून एखादी व्यक्ती हरवली असेल, एखाद्या गोष्ट कुठली हरवली असेल तर तिकडे पोलीस तैनात केलेले आहेत. तिथे माईक वरून सूचना दिली जाते. त्यामुळं ज्या गोष्टी हरवलेल्या असतील, लोक हरवलेली असतील, लहान मुलं आलेली आहेत, तर त्यांच्या सुरक्षेसाठी विशेष मनोरे, निरीक्षण मनोरे इकडे आहेत. अ, साफसफाईची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. चला तर मग आपण ही रांग आहे, या रांगेच्या मागून जाऊयात. इकडे पुढे आपल्याला रस्ता
आपल्या जवळील मोबाईल तसेच मौल्यवान वस्तूंचे रक्षण करायचे.
अन्नदान, त्याचबरोबर मोफत वैद्यकीय सेवा सुद्धा दिली जाते, जेणेकरून कुणाला एवढ्या गर्दी सफोकेशन झालं किंवा ताप, सर्दी, खोकला यांसारखे इन्फेक्शन जरी झालं तर त्यासाठी आपल्याला वैद्यकीय उपचार इकडे मिळतात.
चोरीच्या घटना वाढत आहे.
तुम्ही माझ्यापाठून बघू शकता, live मध्ये खूप मोठा एरिया असल्यामुळे मी तुम्हाला कमीत कमी वेळात जास्तीत जास्त गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करते. आता आपण बघूयात की इकडे ताई आपल्याला घेऊन येणार आहेत. तर तुम जाओ. ताई, अ, कधी कधी आलाय मुंबईत, किती वाजता पोहोचलाय, कुठून आलाय? नाही ना. अच्छा, आल्यापासून जेवण वगैरे काय खाल्लंय का, की आत्ताच जेवणाची सोय होते? हा हा हा. कुठून आले तुम्ही? कसं वाटतंय म्हणजे इतक्या समुदाय एकत्र येते, मुंबईला आलेला आहात, पहिल्यांदा आलात की या आधी पण आलेलात? पहिल्यांदाच आलाय. निश्चितच मुंबई एन्जॉय करा. त्याचबरोबर आपण
व्हॉलंटियर्स व्हॉलंटियर्स रजिस्ट्रेशन काउंटरसाठी दोन व्हॉलंटियर्सची आहे. ओ एन जी सी व्हॉलंटियर,
आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत.
O N G C volunteer registration काउंटरसाठी दोन व्हॉलंटियर्सची गरज आहे.
तुमच्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. कोणताही गोंधळ न करता आपण सहकार्य करायला पाहिजे. पालकांना नम्रतेची विनंती आहे की आपण आपल्या पाल्यांना सोबतच ठेवा, इतरत्र कुठे सोडू नका. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि Reserve Bank S C S T Welfare Employees Association या संघटनेच्या वतीने या ठिकाणी पाणी वाटप आणि बिस्किट वाटप या ठिकाणी आपण भीम अनुयायांना देत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी माझ्या डाव्या हाताला नेत्र चिकित्सा शिबिर हे सुद्धा आयोजित केलेलं आहे. अगदी माफक दरामध्ये या ठिकाणी आपल्याला चष्मे वाटप केले जातील.
जर अचानक कुठली वैद्यकीय परिस्थिती अनु तर त्यासाठी ॲम्ब्युलन्स आपल्याला इकडे पाहायला मिळतात.
आपण आपले डोळे चेक करून आपण चष्म्याचा नंबर घेऊन अगदी अल्प दरामध्ये चष्मा विकत घ्यावा.
त्यामुळं जे काही योग्य ते सूचना असतील त्या इथून आपल्याला निरीक्षण मनोऱ्यावरून देण्यात येत आहेत.
कोणताही गोंधळ करू नका.
त्याचबरोबर आता बघायला गेलं तर एखाद्याला जर प्रॉब्लेम आला तर इकडे अडचणीसाठी ॲम्ब्युलन्स आहे.
स्वयंसेवकांना, कर्मचाऱ्यांना सहकार्य करा, गोंधळ करू नका.
आपण इथे पुढे जाऊया. काही ठिकाणी
रांगेत या.
विधानसभा की कार्यवाही का संचालन किया है, इसके लिए मैं आपको धन्यवाद देना चाहता हूँ। आपने विधानसभा के सदस्यों के प्रति जो शिष्टाचार व
बाबासाहेब आपल्यातून गेल्यानंतर जवळजवळ अडसष्ट वर्ष झाले, अडसष्ट वर्ष झालेले आहे, तरी जनसमुदाय हा महासागर हा थांबता थांबत नाहीये.
अनेक लेखक, समाज सुधारक आहेत, त्यांची सुद्धा पुस्तके आपल्याला पाहायला मिळतात.
लोक येणे पण महत्वाचं आहे. हे भीम अनुयायांनी लक्षात घ्या, देशभराच्या कोणा कानाकोपऱ्यातून लोक येत राहतात.
आपण बघितलं तर नेहमीच जे शिक्षण आहे ते वाचनातून बाबासाहेबांनी नेहमीच शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं सांगितलेलं आहे.
या ठिकाणी त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून Reserve Bank S C S T आणि बुद्धिस्ट वेलफेअर असोसिएशन या संघटनेच्या वतीने या ठिकाणी मोफत पाणी वाटप आणि बिस्किट वाटपचा आपण इथे कार्यक्रम घेतलेला आहे, तरी त्याचा अवश्य लाभ घ्या.
त्याच विचाराचं अनुकरण आपल्याला इकडे दिसतंय. आता पूर्ण तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल पाहायला मिळतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्ती असू देत, कॅप असू देत, इकडे आपल्याला पाहायला मिळतं.
भंतेंनी रांग लावू नये, पुढे जा.
भारताचे संविधान, खरं तर संविधान ज्यांनी निर्माण केलं त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखलं जातं.
कोणताही गोंधळ करू नका.
म्हणून आपण बघितलं तर भारताच्या संविधानाचा पूर्ण ग्रंथ जो आहे तो सुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळतोय.
कर्मचाऱ्यांना सांगणं आहे की त्यांनी रांगेतूनच लोकांना पाठवा. रांग सोडा, रांग सोडा, सोडा, सोडा.
इकडे आपल्याला असं पाहायला मिळत आहे. जर तुम्ही shivaji park येथे जर येत असाल तर या दरम्यान तुम्ही स्टॉलला व्हिजिट दिला तर तुम्ही छानपैकी आपल्या घरी मूर्ती घेऊन जाऊ शकता.
लक्षात घ्या, आपण बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा गोंधळ न होता अगदी शांततेमध्ये बाबासाहेबांना अभिवादन करून जायचं आहे.
आपण बघितलं महिलांची विशेष गर्दी दिसते. आपण बघितलं तर पांढऱ्या रंगाचं
बोला यायला यायला बोलायचंय.
अरे काय
काय किती वर्ष झालं तुम्ही येताय इकडे?
बोला ना, तुम्ही आले इथं.
किती वर्ष झालं?
हा, आईला बोला. या चिखल टाकायचं आई.
कुठून आलाय? किती वर्ष?
आम्ही औरंगाबादून आलो,
औरंगाबाद वरून आलाय.
गंगापूर तालुका, औरंगाबाद जिल्हा, तिथून आलो आम्ही.
गंगापूर तालुका.
दरवर्षी येताय?
हा, प- प्रत्येक वर्षी येतो आम्ही.
दरवर्षी येतो आम्ही.
या वर्षी आता किती वर्ष झालं तुम्ही येत असाल तर काय फरक वाटतोय?
चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं, मस्त वाटतं,
या वर्षी चांगलं वाटलं.
हम्म.
जीव लागतो इथं.
हम्म.
हा, शांतता वाटती.
छान छान झालं या वर्षी, चांगलं झालं. आणि भांडण नाही, तक्रार नाही, काही नाही. सगळी सोय आहे खाण्या पिण्याची, आंघोळीची, बाथरूमची, सगळं पद्धतशीर आहे. असंच दर साल करायला पाहिजे हेच.
या वर्षी तुम्ही खुश आहे म्हणजे सोयी सुविधा खूप चांगल्या
हा, छान आहे, एकदम
हा
त्याला सांगा किती बदल झाला, चांगला बदल झाला म्हणा सांगा.
छान. फार जीव लागतो.
हा, चांगला बदल झाला.
हा, असं बोलायचं.
लय भारी.
औरंगाबादचे
आणि अं, किती वर्षापासून येत आहे? आणि
प्रत्येक वर्षाला येतो आम्ही, जसं चालू व्हायला तसं येतो आम्ही प्रत्येक वर्षी.
प्रत्येक वर्ष आम्ही,
तुमचं लग्न झालं तसं येत आहे तुम्ही?
हा,
हा, प्रत्येक वर्षाला येतो आम्ही.
तसं येतो आम्ही.
भीमा कोरेगाव आहे का, येवला, अम, नागपूर, ईद कायम करता येतो आम्ही.
येवला आहे.
दोघींची जोडी सोबत असते का?
हा,
हा, मग जावा जावा आहे आम्ही.
जावा जावा आहे.
हा,
सोबतच आम्ही दरवर्षी.
दरवर्षी येते ते. सुनांना पण घेऊन आलाय का?
सुना सुनाला नाही आणलं ना,
सुनाल नाही आणलं, नात आणली ना माझी, ती काय
बाबा थांबा जरा.
नाते नाही येत.
सुना कधी येणार आहेत?
ते बी येते ना आता.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी दाखवू.
पुढच्या वर्षी त्यांना जरूर घेऊन या.
हा,
हा,
आपण बघितलं तर मंगळसूत्र सुद्धा आपल्याला इकडे दिसत आहे. ज्या पद्धतीने कलर पण तुम्ही बघाल तर पांढऱ्या रंगाचं मंगळसूत्र आणि निळ्या रंगाचं घातलं, याचं काही विशेष महत्व आहे का?
समोरून दाखव. याचा यश आम्हाला गौतम बुद्धाची आवड आहे, कारण की ते धम्मचक्र पाहिजे
याची आवड वाटते आम्हाला. हा, बाबासाहेबाची आवड आहे.
म्हातारे गेले आता
असं आवड आहे आम्हाला.
शांतता वाटते माणसाला, शांतता मिळाली आपल्याला.
टीव्हीवर गेले आता दोन्ही. एवढ्या गर्दीत सुद्धा आपल्याला ही शांतता आजींच्या मनात बघायला मिळते, त्यामुळे अगदी खूपच छान वाटतं.
हा,
हा,
यानंतर टीव्हीवर गेले म्हातारे आता.
नंबर.
तुमचा नंबर द्या ना मग आम्हाला फोनाचा.
थोडस इकडे बघितलं तर या पद्धतीने सुद्धा तुम्हाला पोस्टर्स लावले जातात. अगदी आपण कमी वेळात हे दाखवतो, त्यामुळे आपण live मध्ये थोडस पुढे जातोय. हे सगळे स्टॉल्स आहेत. आपण बघितलं तर या पद्धतीने स्टॉलची रचना आहे. जर तुम्ही येत असाल तर एंट्री केल्यानंतर मीनाताई ठाकरे पुतळ्याच्या इथून एंट्री केल्यानंतर राईट साईडला तुम्हाला पूर्ण हे सगळे स्टॉल्स पाहायला मिळतात.
बाबासाहेब आंबेडकरांच्या वेगवेगळ्या फ्रेम इकडे पाहायला मिळतात. अगदी सुंदर फ्रेम आहे. जर तुम्हाला अं, ताईंच्या चेहऱ्यावर हसत. ताई, किती दिवसापासून इकडे आलेला आहात?
आम्ही तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले. कसं वाटतं इकडे आल्यावर?
चांगलं वाटतं ना पाहून.
हम्म. कुठून आलेला आहात?
भंडारा.
भंडाऱ्यावरून आले. एकट्याच आलाय की तुमच्यावर ग्रुप आहे?
ग्रुप आहे ना, सगळे भोवताल गेले आहेत सामान घ्यायला.
हम्म. अच्छा, मग फोन करून परत एकत्र येत आहे.
हा,
इकडे राहण्याची खाण्याची कशी सोय आहे सध्या?
सोय सगळंच मिळते, खाना पाणी सगळं सगळं ठीक आहे ना.
हम्म. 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 आता अजून काही मुंबईत फिरणार आहे का?
फिरून ना उद्या जाऊन चौदार तळा, चौदार तळा पाहायला जाऊन माळला जाऊन आमच्या गावी
हम्म. उद्या जाणार. हम्म. तुम्ही कुठे कुठे जाणार आहे?
आम्ही
ह्या माझ्या सोबतच आहे सगळे.
हम्म.
आम्ही याच्या सोबतच आहो ना आम्ही.
हम्म.
आम्ही आता कुठं जाणार आहोत ना, उद्या सहा डिसेंबर आहे.
आमचा ग्रुप आहे.
हम्म.
आम्ही आपल्या बाबाला दिवस करू, बरोबर सात तारखेला गावाला जाऊ.
हम्म. हम्म.
हो
दरवर्षी येताय तुम्ही इकडे?
हो, दोन वर्ष झाले येतात.
अरे वा, छान आहे.
बाबापासून सगळं मिळते.
हम्म.
हा, ठेवलं नाही ना
सगळं आमच्या बाबानं करून दिलं ना आमच्यासाठी.
हम्म.
आमच्या यानं सगळे हे करतात.
हम्म.
हं. आणि हे असं चेंगड करून टाकतात रागीमध्ये लागू लागू, एका एका ढकलणं ढुकलणं पळणं सुरू करतात.
बाबासाहेब.
हं?
कोणी उरलं का बाबासारखा?
हं?
कोणीच तर नाही उरलं ना.
उरलं ना
सगळ्याले गरीब गुंड्याले, हा आदिवासी सगळ्याले सगळ्याले ओबीसी आदिवासी
सगळी आपल्या पोटाशी धरलं त्यानं. मग सगळे लोक इसरून गेले, इसरतात.
गाणी वगैरे येतात बाबासाहेबांची तुम्हाला कुठली?
मग गाणे येतात ना म्हणा.
हा, म्हणा ना एखादं.
म्हणता नाही.
म्हणा म्हणा.
हा
तर मोबाईल वर म्हणला म्हणजे म्हणता येते.
म्हणा. नाही नाही, म्हणा ना तुम्ही एक दोन वाक्य काय.
म्हण रंजल्या ना गांजल्या ना,
नाही म्हणणं, हे म्हणणं येत
हा, म्हणा.
पण मला दम येते म्हणता.
म्हणणं म्हणणं
ए माझ्या दलित बांधवांना तुम्ही रंजल्या गांजल्या ना असं आहे ना.
हम्म, हा, म्हणा ना, सुरात म्हणा.
अगं येवा ना गात तुम्ही म्हणा.
म्हणणं
म- मला आला असतं तर मी निश्चितच तुमच्यासोबत म्हटलं असतं.
हो, मोबाईल वर येते पण
तुम्हाला येत असेल. मोबाईलवर येते. आता सगळेजण मोबाईल वापरतात, त्यामुळे ते स्वाभाविक आहे.
ते
आपण इकडे बघितलं तर खूप छान
ते सगळं टीव्ही वर दिसते काय म्हणून बोललं चांगलं.
बोल ना.
तर मला म्हणतात काय तर
मस्त असं कलाकुसर केलेलं दिसतंय. वेगळी पद्धतीचे पोस्टर आपल्याला आज इकडे पाहायला मिळाले. अगदीच युनिक असे पोस्टर तुम्ही जर तुमच्या घरी लावला तर खूप सुंदर घरगुती दिसतं.
लई बळण माझ्या दुबळ्या पोरात हात पण म्हणायला गेला तेव्हा नाही.
इथून सुद्धा पुढे गेला तर तुम्हाला पूर्ण पोस्टर्स मिळत, पूर्ण जे आहेत ते सगळे मिळेल. पण पुढे जाऊयात आपण. या पद्धतीचे अनेक स्टॉल्स आहेत, त्यामुळे किती माणसं चालू आहे स्टॉल्स, कारण पाच तारीख आहे तर सहा तारखेपर्यंत हा सगळा माहोल इकडे पाहायला मिळतो. आपण इकडे बघूयात की आता काही जणांचे स्टॉल्स आहेत ते चालू आहे.
राजस्थान चांदीवाला राजस्थान.
जवळजवळ आता पंधरा मिनिटं आम्ही live करत आहोत.
हाँ हाँ, नहीं नहीं नहीं, उनके हिसाब से लेंगे.
आता एरिया आहे हा फिरून होत नाही आणि सुंदर सुंदर गोष्टी सुद्धा पाहायला मिळतात. चला तर मंडळी, थोडंसं पुढे जाऊया.
लोकांच्या गावात
झालेली चांगली
वाचन करण्याच्या विचारांची पुस्तकं
मंदार
घ्या, वाचन करण्याच्या पुस्तकं घ्या जरूर.
मुंबईत असाल आणि जर येणार असाल तर निश्चितच एक दोनदा भेट देऊ शकता, जेणेकरून ही सगळी गर्दी आणि हा माहोल तुम्हाला अनुभवता येईल. थोड्या वेळापूर्वी सूर्यास्त होता, सूर्य आपल्याला दिसत होता. सूर्याची किरण आता सूर्य सूर्यास्त बिल्डिंग किरण दिसत नाहीत, पण हा पूर्ण जो संपूर्ण उजेड आहे किंवा संपूर्ण हा गारवा थोडासा आता हवेत आलेला आहे.
या ठिकाणी अतिशय पूर्वी पुस्तकांचा स्टॉल तिथे उपलब्ध आहे. पुस्तकं सुद्धा घेऊन जायला हवी आहेत.
काही स्पीकर असल्यामुळे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल, पण अजिबात नैराश्य किंवा अजिबात निराश होऊ नका, कारण अजून पुढच्या भरपूर गोष्टी आहेत.
नुसतं फक्त आणि फक्त इथं लाल गणपती येऊ नका, आपल्या मुलांना उच्च शिक्षण द्या, त्यांची प्रगती कशी होईल याच्याकडे लक्ष द्या.
जेवढ्या व्हिज्युअलवर देता येतील किंवा दाखवता येतील तेवढ्या आम्ही दाखवू. काका, काय म्हणजे किती दिवसापासून तुम्ही इथे आहे?
मी जवळजवळ वीस वर्षापासून येतो.
वीस वर्ष. कुठून येता?
मी कल्याण, बदलापूर, उल्हासनगर, खर्डी, कसारा अशा अनेक विविध ठिकाणापासून मी यायचो.
हम्म. हम्म. हम्म.
इलेक्ट्रिसिटी बोर्डामध्ये होतो, रिटायर झालो.
हा.
आता आम्ही अं, विविध पक्षाच्या लोकांवर फिरत असतो.
अच्छा, त्यामुळे इथे आहे तुम्ही. कसं वाटतंय, प्रत्येक राज्यातून देशातून लोक येतात, काय भावना आहेत तुमच्या?
हा, खूपच छान वाटतं की बाबासाहेबांनी संपूर्ण भारतातल्या लोकांसाठी काम केलंय आणि म्हणून त्यांच्या अम, दर्शनासाठी या सहा डिसेंबरला लाखोच्या संख्येने लोक येतात. आणि आता प्रशासनाने फार चांगली व्यवस्था केली, त्याबद्दल प्रशासनाचे पण धन्यवाद. ते क- कुठल्याही कुठलेही प्रशासन असो, बाबासाहेबांच्या बाबतीतला त्यांचा आदर तो आम्हाला खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांचा आज अडुसष्टावा दिन आहे, त्यांचा स्मृती दिन आहे. त्यामुळे अभिवादन करण्यासाठी आम्ही लोक लाखोच्या संख्येने आलो आहोत आणि खरोखर तुमचे पण आम्ही धन्यवाद करतो की तुम्ही मला विचारलं, हा आनंद वाटला. बरं बरं.
Thank you, thank you दादा. आपण बघितलं तर या पद्धतीने अनेक लोक जे आहेत ती या ना त्या कारणानं जोडली गेलेली आहेत आणि याच पद्धतीने आपण बघतोय की ज्या पद्धतीने इकडे सुरुवात झालेली आहे, चला ना. काकांनी आपल्याला सांगितलं की ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत आणि त्याच कारणामुळं एवढा समुदाय एकत्र येतोय, त्यांचे विचार ग्रहण करतोय आणि आपापल्या गावावरून येऊन, अगदी खेड्यापाड्यातून येऊन सुद्धा चांगला असं विचार जो आहे तो मुंबईच्या या ठिकाणी येऊन घेऊन जातात आणि त्याचाच प्रसार ते सर्वत्र करतात, हे आपल्याला दिसतंय. चला तर थोडंसं पुढे जाऊया. आपण पूर्णतः आता असं आलेलो आहोत.
किती दिवसापासून काकी स्टॉल लावलाय तुम्ही छोटासा?
आताच लावलं ग बाई.
आताच लावलाय. काय काय आहे मग?
माझ्याकडे मूर्त्या आहेत, किचन आहे.
हम्म. कुठून आलाय तुम्ही?
नागपूर.
नागपूरवरून आलाय. बघितलं तर आपण इकडे सगळ्या मूर्त्या आणि हे दिसतात, स्टिकर्स दिसतात.
हो चालते ना रे.
आहे का नाही?
तो किसको पूछना पड़ेगा ये?
त्याचबरोबर काही किंवा छोट्या मोठ्या गोष्टी बाबासाहेब आंबेडकर कसं होतं याचं उदाहरण दिलं जातं. तर फक्त आतमध्ये नजर फिरवा की अगदी पटांगणावर आपल्याला सगळीकडे व्यवस्था केलेली दिसते.
काय घ्यायचं
यामध्ये उद्या ज्यावेळी तुम्ही याल इकडे सहा वाजेपर्यंत पूर्ण पॅक आपल्याला दिसणार आहे. हे सगळं भरलेलं असतं. काही लोक आत्तापासूनच राहत आहेत, तिकडे सुद्धा आपण जाऊयात. या पद्धतीने काही लोक पुढे राहत आहेत. बघा, निरीक्षण मनोरे जे आहे ते खूप प्रमाणात इथे आहेत. पोलिसांची पण चांगली व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. काही लोकांनी छोटे छोटे स्टॉल लावलेले आहेत. आता इकडे कचऱ्याची गाडी असल्यामुळे आपल्याला फिरून थोडंसं जावं लागेल. तर आपण फिरून गेल्यानंतर आपल्याला कळेल. हे बघा, हे तुम्हाला इकडे ताडपत्री अंथरलेले दिसते. या पद्धतीने इकडे अजून ही सूर्य मावळता सूर्य पाहण्याची आहे. या पद्धतीने पूर्णतः राहण्याची सोय केलेली आहे. आपण आता जो टेंट आहे पाहायला मिळतो. अं, कसं वाटतंय? दरवर्षी येत आहे?
हो, दरवर्षी.
कसं वाटतंय इथं आल्यानंतर? छान वाटतंय का?
हो, छान वाटतं.
आपण बघितलं तर या पद्धतीने सगळ्या हे आहेत, बसलेले आहेत. आणि अनेक पद्धतीने त्यांचा आपण जर त्यांची बोललो त्यांच्याशी तर त्या खूप मनमोकळेपणाने बोलतात. काही महिलांचा ग्रुप आहे, तिकडे पण जाऊया.
इकडे काकी बसलेले आहेत, चला बघूया. काकी, अ, किती दिवस झालं तुम्ही प्लॅनिंग केलेलं आणि कधी आलात?
आम्ही आठ दिवसापासून प्लॅनिंग केलेले आहोत आणि सहा डिसेंबरला येऊ.
हम्म, हम्म, हम्म,
आता कसं इथं
हम्म. कसं वाटतंय एवढा सगळा समुदाय इकडे एकत्र बघून आणि खाण्यापिण्याची सोय वगैरे कशी?
अजून तर आम्ही गेलो नाही तिकडं, पण काय आणलेलं आहे जेवायला, ते खाऊन नंतर बघायला.
काय भाजी आणली आज?
मेथीची भाजी आणि भाकर आणि शेंगदाण्याची चटणी.
खाल्लात तुम्ही?
नाही ना, आता खाते.
<laughs> आता आपण बघितलं तर इकडे जेवायला बसले तर आपण जेवायला पण त्यांना भेटले. काकी, कसं वाटतंय एवढा सगळा समुदाय बघून? महिला सुद्धा इकडे भरपूर प्रमाणात येतात. किती वर्ष झालं तुम्ही येत आहे?
पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदाच आलाय. कसं वाटतंय मुंबई बघून?
छान वाटते.
या आधी मुंबईला आलेला?
नाही, मुंबईला आलते मात्र कधी बघायला आले नाही अशा टायमाला.
हा हा.
छान वाटते इथं येऊन, माणसं बघून, सगळ्या परिवार बघून छान वाटते.
इकडे आजींचं पण चेहऱ्यावर कौतुक दिसतंय. आजींना विचारूया. आजी, कसं वाटतंय तुम्हाला? किती वर्ष झाले येत आहे?
लय चार मला चार वर्ष झाले, चौथं वर्ष आहे चालू येऊन राहिली.
चौथं वर्ष, चार वर्षापूर्वी आलेलं त्यावेळी आणि आता यामध्ये फरक वाटतो का?
आता लय फरक वाटून राहिलाय, पब्लिक आहे.
हम्म. आणि व्यवस्था कशी आहे?
व्यवस्था लय खाया खाया पियाची सरीच व्यवस्था आहे, चष्मा दवाखाना सरी वगैरे वगैरे सगळे.
सगळी व्यवस्था आहे. आपण बघितलं तर या पद्धतीने महिला, आपण बघितलं तर या पद्धतीने सर्व महिला ज्या आहेत एकत्र आलेल्या आहेत. आपण यांची बऱ्याच गोष्टी बघू, नंतर गीता आहे, भीमगीता आहे, ती सुद्धा ऐकणार आहोत. पण सुरुवातीला आता मी एवढं सगळं दाखवल्यानंतर आता इथे थांबते, जेणेकरून तुम्हाला अजून काही गोष्टी आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवता येतील. विशेष महिलांचं जे कव्हरेज आहे ते माय महानगर Maniniवर असंच चालू राहते. तुर्तास हे live कसं वाटलं नक्की कळवा आणि याच प्रकारच्या अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी माय महानगर Maniniला जरूर सबस्क्राईब करा.